घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतर महापालिका ॲक्शन मोडवर, बेकायदेशीर होर्डिंगवर कारवाई सुरू. घाटकोपर होर्डिंग दुर्घटना प्रकरणानंतर मुंबई महानगरपालिका ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसतंय. रेल्वेच्या हद्दीत असलेल्या तीन अनधिकृत होर्डिंग बॅनरवर महापालिकेकडून कारवाईला सुरुवात करण्यात आलेली आहे. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून झालेल्या अपघातात चौदा जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. मुंबईतल्या घाटकोपरमध्ये झालेल्या होर्डिंग दुर्घटनेत चौदा लोकांचा बळी गेला. वस्तुस्थिती पाहता हे बळी हकनाक गेल्याचं स्पष्ट होतंय. प्रशासकीय यंत्रणांची बेपर्वाई किती घातक ठरते याचा हा नमुना आहे. रेल्वे पोलीस या दुर्घटनेला जबाबदार असल्याचं समोर येत असलं तरी महापालिका प्रशासन आपली जबाबदारी झटकू शकत नाही. घाटकोपरच्या होर्डिंग दुर्घटनेनंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत होर्डिंग हटवण्याचं काम सुरूच होतं. होर्डिंग बेकायदा होता आणि त्याला रेल रेल्वे पोलीसच जबाबदार आहेत आणि हे दुसऱ्या दिवशी नक्की झालं. त्यावर रेल्वे पोलिसांच्या कबुलीनं शिक्कामोर्तब झालेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.